मी धन्यवाद राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्याचं चांगलं नियोजन आहे. लोकांनी स्वतःहून अशा प्रसंगी यायला पाहिजे. पक्षभिक्ष नंतर हो, पहिलं माणूसमध्ये जन्माला आलात, महाराष्ट्रात आलात, संयुक्त महाराष्ट्रात आलात, तुमचं कर्तृत्व भूमीशी आहे, पक्षाशी नंतर आहे. हे कधी कळणार? ह्या कार्यक्रमाला परदेशातून काही जण यायला पाहिजे होते, नाही पण रिटर्नची तिकीट मिळाली नाही. तटकरे साहेबांनी काय मॅनेज केलं माहीत नाही, पण बांधवांनो नाही, रेडी गेम खेळू नका. जे या मैदानात या, बोला बोला, आ, आम्ही ऐकून घेऊ, सहकारी आहात. आज मी उभा आहे ना, मी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंमुळे उभा आहे. त्यांनी मला उभं केलं, मुख्यमंत्री त्यांनी बनवलं, त्यांनी बनवलं. मला वाटलं नाही मला मुख्यमंत्री. एकशे साडे दहा वाजता रात्री फोन आला, नारायण येऊन जा. मी येतो साहेब. गेलो मातोश्रीवर, एक प्रश्न विचारला, नारायण मुख्यमंत्री पद चालवशील का? माझ्या स्वभावाप्रमाणे उत्तर दिले, साहेब चालवणार नाही, मी पळवेन, संधी द्या. साहेबांनी दिली. हो, आम्हाला घडवलं त्यांनी. कोकणातल्या एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री महाराष्ट्राचं. अनेक लोकांना खरं वाटत नव्हतं. कसा कारभार केला त्यावर मी काय बोलणार नाही, हाय त्याचे दाखले. आपण जिथे असतो नाव करून पुढे जातो. आपली कोरी पाटी नाही, काहीतरी लिहिलेली पाटी आपली आहे, असा आपला स्वभाव आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.